संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद. एक जिल्हा एक भाव, एक जिल्हा एक भाव, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. धर्मवीर संघटना जिंदाबाद, धर्मवीर संघटना जिंदाबाद.
मिलिंदजी, आज अठरावा दिवस आहे आणि खरी तर दिवाळीच्या अगोदर ह्या समस्या सुटायला पाहिजे होत्या शेतकऱ्यांच्या, पण कुठेतरी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करते सरकार असं तुम्हाला वाटतंय का आता?
बघा, आजचा सतरावा अठरावा दिवस उजाडला आहे. बोलायला पण आम्हाला थोडंसं विचित्रच वाटतंय की या पालघर जिल्ह्यामध्ये आठ आमदार लाभलेले आहेत, त्याच्यातले सात आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत, महायुतीचे आहेत, महायुतीचे आहेत आणि एक खासदार लाभलेला आहे पालघर जिल्ह्याला, ते सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. आणि केंद्रात राज्यात आपण बोलतो डबल इंजिन इंजिनचे सरकार आहे, गतिमान सरकार आहे, मी कोणत्याही पक्षाच्या विरोधात इथं बसलेलो नाही आहे. मग त्या जिल्ह्यामध्ये जर सतरा अठरा दिवस उजाडून जातात, सतरा अठरा दिवस निघून जातात, शेतकऱ्याची कोणतीच बाजू ऐकून घेतली जात नाही, मग असं लोकप्रतिनिधींवर आता काय बोलायचं, माझ्याकडे तर हेच नाही आहे. आणि ठीक आहे, इथे सवरासाहेब दोन वेळा येऊन गेले, पण भाववाढी संदर्भात जिथपर्यंत तोडगा निघत नाही तिथपर्यंत शेतकरी तुम्ही बघताय ठाम इथे बसलेले आहेत. आणि ह्याच्या पुढची पण हीच भूमिका असेल जिथपर्यंत तुम्ही न्याय नाही देत. आता तर सगळ्यात मोठा हिंदूंचा सण दिवाळी त्या साजरा केला शेतकरी, शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण होता तो. पण आता ह्याच्या पुढे काय आहे, आम्ही तर सांगतो आम्हाला नऊ वर्षाचं पण इथं करावं लागलं चालेल, पण आम्ही न्याय भेटल्याशिवाय इथून जाणार नाही. ही पहिले प्रशासनाने सरकारने आमची एक भूमिका लक्षात घ्यावी.
मिलिंदजी, अठरा दिवस झाले आणि अजूनही सरकारकडनं किंवा प्रशासनाकडनं कुठलंही ठोस आश्वासन तुम्हाला मिळत नाही. आता भूमिका काय असणार आहे शेतकऱ्यांची?
हे बघा, प्रशासनाने लवकरात लवकर हालचालींना वेग दिला पाहिजे, न्याय देण्यासाठी पुढे आलं पाहिजे, शेतकऱ्यांचा आवाज ऐकला पाहिजे. अन्यथा येत्या बुधवारपासून आम्ही जव्हार, विक्रमगड आणि वाडा तालुक्यामध्ये अमरण उपोषणाला सुरुवात करू आणि मी स्वतः या बिराड मोर्चाच्या इथे अमरण उपोषणाला सुरुवात करेन.
तर सांगा, आत्ता शेतामध्ये अचानक जे सी बी घालणं, पोलिसांचं संरक्षण घेणं, कुठलीही शेतकऱ्याची बाजू न ऐकणं, ह्या ज्या दडपशाही चालली आहे या संदर्भात तुमची भूमिका शेतकऱ्याची काय असणार आहे?
शेत आज मिलिंद भाऊंनी पण तुम्हाला सांगितलं की केंद्रात आणि राज्यात सगळीकडे आज भाजपचं सरकार आहे आणि गतिमान शासन आहे. मग असं असताना शेतकऱ्यांची कुठलीच बाजू ते समजून घेत नाही किंवा ऐकून घेत नाहीत, कितपत योग्य आहे? आज अठरावा दिवस झाला, शेतकऱ्यांची इतर मागण्या किंवा हे असताना सुद्धा आणि इथे आंदोलन चालू असताना सुद्धा तिकडे दडपशाही चालू आहे किंवा जबरदस्ती करून जे सी बी घालून, पोकलेन घालून त्या ठिकाणी ते जे शेतपीक आहे ते उद्ध्वस्त केले जाते. हे अरेरावी योग्य नाही. तर शेतकऱ्याला योग्य न्याय मिळावा आणि त्यासाठी जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, यांनी शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा आणि तोही लवकरात लवकर. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणून एकही शेतकरी हलणार नाही, मग ते कितीही दिवस लागोत, ही भूमिका अगोदर जाहीर केलेली आहे.
ताई, दिवाळी हा सण आपल्याकडं म्हणजे पारंपरिक असतो, म्हणजे कुटुंबाच्या सोबत ही दिवाळी साजरी करतो आपण. पण यावेळेला तुम्ही प्रशासनाचे प्रशासन जे कार्यालय त्या कार्यालयासमोर तुम्ही दिवाळी साजरी केली, कसं या भूमिकेकडे तुम्ही पाहता?
दिवाळी म्हणजे हा संपूर्ण तर आपण कुटुंबासोबत बसून एकत्र येऊन वर्षातून एकदा दिवाळीचा सण येतो आणि आपण कुठून तरी आपले कुटुंब एकत्र येऊन हा सण साजरा करतो. पण ह्या शेतकऱ्यांना न्याय न मिळणार म्हणजे आम्हाला न्याय न मिळाल्यामुळे आम्हाला आज या प्रांत साहेबांच्या म्हणजे कडे कार्यालयामध्ये आम्हाला बसण्यासाठी झालं आहे.
करायला.
प्रशासनाने जर आमची ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या असत्या तर ही वेळ आली नसती. पण त्यांनी जागं व्हायला पाहिजेत होतं आणि अजूनसुद्धा जोपर्यंत ते जागं नाही होत तोपर्यंत आम्ही बसणार पण आहोत, ही आम्ही त्यांना ठामपणे सांगतो. प्रश की ही माणसंसुद्धा शेतकरी आहेत, त्यांचीसुद्धा मुलं बाळं आहेत आणि हा दिवाळीचा सण म्हणजे वर्षातून एकदा येतो, तो कोणाच्या एखाद्याच्या नशिबातसुद्धा नसतो. पण हे नशीब जर आमच्या म्हणजे नशिबाला आलेलंच नव्हतं. आम्ही इथे सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून सण साजरा केला.
Subscribe for more content.